नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, तुम्ही बघू शकता टॉप क्वालिटी, एक नंबर क्वालिटीचे शिरोहीमध्ये तुम्हाला बच्चे बघायला भेटतील. शिरोही, गुजरी, अजमेरीमध्ये तुम्हाला इथे राजस्थानी बच्चे बघायला भेटतील. टोटल नव्वद बच्चांची गाडी होती. नव्वदपैकी मित्रांनो चाळीस बच्चे हे दिले गेलेले आहेत, कारण की आपण उशीर आलो आहे. गाडी ही जवळपास रात्री येऊन गेली होती, तर चाळीस बच्चे दिले गेले आहेत. आता इथे तुम्हाला पन्नास बच्चे बघायला भेटत आहे. आपण काल व्हिडिओ पाठवला होता, काल व्हिडिओमध्ये तुम्हाला बच्चे बघायला भेटले असतील. आता त्याच्यापैकी चाळीस बच्चे दिले, खाली पन्नास बच्चे तुम्हाला हे बघायला भेटत आहे. हे बघा, याच्यामध्ये हा सोजतमध्ये येतो, त्याच्यानंतर अजमेरी, गुजरी, शिरोही. हे बघा बच्चांची क्वालिटी वगैरे बघा. तुम्हाला मध्ये फिरून संपूर्ण बच्चे वगैरे दाखवतो. जर कोणालाही राजस्थानी बच्चे घ्यायचे असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे. खास करून शिरोही, गुजरी, अजमेरी तुम्हाला बच्चे घ्यायला भेटतील. रेंज वगैरे तुम्हाला त्यांच्याशी फोनवर बोलून किती न घेतल्यावर काय रेंज लागेल हे तुम्हाला त्यांच्याशी फोनवर विचारावं लागेल. तुम्हाला फक्त ज्याला घ्यायचे आहेत त्याने विचारा, त्यानेच कॉल करा. हे बघा, चाळीस बच्चे हे दिले गेलेले आहेत. गाडी आल्याला दिले होते त्यांनी. हे बघा, अजून पन्नास बच्चे तुम्हाला बघायला भेटत आहेत. बच्चांची क्वालिटी प्युअर ओरिजिनलमध्ये आहे. हे बघा, हे बघा बच्चे एकदम चार महिने, तीन महिने, पाच महिन्याचे, चार पाच महिन्याचे बच्चे तुम्हाला बघायला भेटेल. तीन महिन्याचे नाही पण चार पाच महिन्याचे, सहा महिन्याचे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. बघा बच्चांची क्वालिटी बघा, बघा बच्चे एकदम चमक, शायनिंग.
लांबेलाचं
हे बघा बच्चे, बघा बच्चांची क्वालिटी. हां सोडा, हे बघा धरून, बस बस सोड. हे बघा बच्चे. मित्रांनो, टोटल बच्चे तुम्हाला हे पंधरा किलोचे पुढचे इथं बघायला भेटतील. बाकी बच्चे विकले त्यांनी. दोघी पाय धरा, दोघी पाय धरा.
हे बघा का
हो, हे पण बघा व्यवस्थित व्यवस्थित. हां हो सोड. बघा बच्चांची क्वालिटी बघा. बच्चे अजमेरीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, गुजरी, अजमेरी. हे बघा, टोटल सगळे बोकड का? दोघी पाय धरा, दोघी दोघी पाय धरा, दोघी पाय धरा.
बोकुडे.
हां हा ना इकडं. हो सोडा, असे समोर, हां असे समोर, हां हो हे बघ, हो असे समोर, हां असे
हे बघा आता क्वालिटी क्वालिटी बा. खायला ते काढून लागेल. ते आणते बघ तिकडं.
बच्चे टोटल पन्नास बच्चे मित्रांनो. आता जर कोणाला घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा, इथं या. आता इथं आलेले आहेत पाहण्यासाठी, या अगोदर यांच्याकडनं बच्चे घेऊन गेले आहेत.
अरे मस्त बघ.
हे बघा बच्चे.
दाब इकडे दाब. पाटणं.
हे बघा आकाश दादा,
इकडे मुंड करणार.
हम्म
करे तेलंगणा करणार.
हे बघा मुंडा मस्त आहे.
तेलंगणा.
मोठा जोडा पाहून घ्या आकाश दादा कसा आहे.
हो ना, हे बघा मुंडा जोडा अजमेरीमध्ये एक इंची एक शिरोहीमध्ये.
हे बघा,
आपण बघा
अजमेरी.
टोटल नव्वद बच्चे आणले होते ना?
टोटल नव्वद आणले होते, नव्वद म्हणून चाळीस दिले काल.
हां साडे दिले काल.
हो, रात्री सौदा झाला, त्याचा काही व्हिडिओ काढलेला नाही आपण.
हो आता आपण बरं
आता हे पन्नास बच्चे उरलेले.
पन्नास उरले. मित्रांनो ही गाडी आज येणार होती पण अंधारामध्ये रात्री उतरून गेलेली आहे, त्याच्यामुळे. हा ना इकडे बच्चा ना. हे बघा बच्चांची क्वालिटी बघा. हे सोजतमध्ये मित्रांनो इकडचं. हे बघा सोजत मस्त एकदम.
हे डोळे पाहून घ्या आकाश दादा.
हे बघा
हा सांग.
टोटल पन्नास बच्चे अजून जर घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. आणि जर तुमची काही ऑर्डर असेल तर तुम्ही ऑर्डरनुसार देखील माल मागवू शकता. फक्त सुरुवातीला काही पैसे तुम्हाला ॲडव्हान्स टाकावे लागतील. समजा तुम्हाला मोठे बोकड लागत असतील, पाठी लागत असतील, त्याच्यानंतर मोठ्या शेळ्या लागत असतील, ते देखील तुम्ही ऑर्डरनुसार मागवू शकता. सध्या तरी बच्चांचं खूप जोरात चालू आहे. हे बच्चे तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या बकरी ईदसाठी कामात येणारे बच्चे आहेत. मित्रांनो बघा, ही दावण तुम्हाला बांधून दाखवलेली. असं कधी कधी मोकळ्यामध्ये नजर बसत नाही, तर दावणीमध्ये देखील बांधून दाखवावं लागतं. हे बघा बच्च्यांची क्वालिटी बघा, इथून एक नंबर क्वालिटी बच्चे दिसतंय. हे बघा, बघा बच्चे. टोटल मित्रांनो ही जी दावण आहे ही सगळी पंधरा किलोच्या पुढची दावण आहे. पण पंधरा ते वीसच्या आसपास ही दावण राहिली.
वीसच्या पुढं
बाकी मोजून तुम्ही बघू शकता, चाळीस रुपये किलो प्रमाण तुम्हाला सांगितलंय, तुम्ही तसं घेऊ शकता किंवा नगावर देखील तुम्ही खरेदी करू शकता. हे तुम्हाला ते दावण बांधून दाखवलेली, सगळे मेल आहेत. अं, पाठी वगैरे होतं काही?
मोजके असतील आकाश दादा.
हां का,
पाठी तर कमी आहे लगभग.
कमी आहेत ना सगळे बोकड आणलेत ना?
हो, पूर्ण टोटल बोकड मोजून दहा एक पाठी आले असतील तर आले असतील.
बरं, हे बघा.
रात्री पण जेवढं जे पूर्ण बोकडच दिले.
हो
सोडून जाऊ का?
हो, सोडून दाखवा. हे बघा बच्चे सोडून दाखवतोय.
हे बघा जोडा,
हा जोडा या, एक रंगी एक सारखा आहे बघा, एक रंगी एक शिंगी, सगळ्या गोष्टी एकसारख्या.
बघा पगडी, हे बघा.
हा बघा अजमेरीमध्ये, हे बघा, हे बघा माकाचिनीमध्ये बघा, सगळे क्वालिटीचे बोकड तुम्हाला मित्रांनो बघायला भेटतंय.
बघा होंडा थोडा
गोंडा जोडा. हा, हे बघा
क्वालिटी आता थोडा.
एकदम एक नंबर बघा. गुजरीमध्ये बघा मित्रांनो, गुजरीमध्ये क्वालिटी बघा. हे इकडं मित्रांनो, इथं बघा तुम्हाला मकाचा काय चारा टाकला होता, जे आपला ढोरा काढला तो काही निंबाचा चारा दिवसभर असं. हे बघा चालू आहे फोड, लय फोडून फोडून खाल्लं, पत्ती पित्ती सगळी खाऊन घेतली, पत्ती पत्ती तुम्ही बघू शकता. आता बसताय, आराम करताय, काही निंबाचा देखील चारा आवडीने खाताय, काही टेन्शन नाही.
कुट्टी तर एकच नंबर का टाका रे.
कुट्टी ना, कसली कुट्टी?
हो, आपली मक्याची पण कुट्टी कधी ठेवली ना टब भरून खाऊन जाता मस्त.
हां हां खाऊन जाता ना.
हो, कोल्ड ठेवा, ओल्ड ठेवा, सगळे खाऊन जातात ते, तो काही विषय नाही.
हो, हे बघा.